तर 2023 मधील खरीप हंगामातील पीक विमा योजनेची रक्कम 3 दिवसात जमा होणार आहे. राज्य सरकारकडून 1927 कोटी रुपये मंजूर करण्यात आले.
राज्यातील तमाम शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. मित्रांनो, प्रत्येक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सन 2022 ते 2024पर्यंतचा थकीत पीक विमा वाटपाला सुरुवात झाली आहे. मित्रांनो, हा थकीत पीक विमा तुम्हाला रब्बी आणि खरीप या पिकांसाठी आलेला आहे. तर आता प्रत्येक जिल्ह्यातील किती शेतकऱ्यांना याचं वाटप सुरू आहे, त्या शेतकऱ्यांची यादी, त्याचबरोबर जिल्ह्यांची यादी देखील आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता अमरावती विभाग, अमरावती विभागातील अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम या जिल्ह्यातील 7,88,974 शेतकऱ्यांना 565 कोटी 60 लाख 30 हजार रुपयांचा पीक विमा आलेला आहे. त्यानंतर नागपूर विभागामधील गोंदिया, भंडारा, गडचिरोली, वर्धा आणि नागपूर या जिल्ह्यातील 37,631 शेतकऱ्यांना 23 कोटी 85 लाख 26 हजार रुपये पीक विमा आलेला आहे. तर मित्रांनो, आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता पुणे विभाग, पुणे विभागातील कोल्हापूर जिल्ह्यातील 36,559 शेतकऱ्यांना 14 कोटी 28 लाख 52 हजारांचा पीक विमा आलेला आहे. तर मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर विभाग, छत्रपती संभाजीनगर विभागातील हिंगोली, बीड, लातूर आणि धाराशिव या जिल्ह्यातील 10,35,068 शेतकऱ्यांना जवळजवळ 721 कोटी 97 लाख 86 हजार रुपयांचा पीक विमा या ठिकाणी आलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, नाशिक विभाग, नाशिक विभागातील नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अहिल्यानगर या जिल्ह्यातील 24,677 शेतकऱ्यांना 13 कोटी 77 लाख 31 हजार रुपयांचा पीक विमा या ठिकाणी आलेला आहे. मित्रांनो, हा जो काही पीक विमा आहे तो थकीत पीक विमा आहे, जो की सन 2022 ते 2024 पर्यंतचा हा सर्व थकीत पीक विमा तुमच्या खात्यावरती जमा व्हायला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. अतिशय आनंदाची आणि मोठी बातमी होती. धन्यवाद.